हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत एक नवीन एंट्री होते. खरं तर मलाही आज सरप्राईज मिळालं आहे, पण हा चेहरा अ, नवीन नाही आहे, आपल्या ओळखीचाच आहे आणि इतकी क्यूट दिसते ती आज. तिचं कॅरेक्टरही तसंच एनर्जाईज करणारं आणि पॉझिटिव्हिटी देणारं आहे. तिला आपण भेटूया. ती अभिनेत्री आहे mayuri deshmukh. खूप स्वागत मयुरी पुन्हा एकदा राजश्री मराठीमध्ये. कशी आहेस?
Thank you, thank you so much. I am very good. Thank you. <laughs>
खूप सुंदर दिसतेस. म्हणजे तू जेव्हा अशी वॉक करत आलीस, मला असं वाटलं की अ, म्हणजे ती ती खूप अतिशयोक्ती होईल खरं तर, पण अशी एकदम फेरी वा चालत आली असं मला वाटलं. खूप सुंदर दिसते.
Thank you, thank you. Hair आणि मेकअप आणि कॉस्ट्युमला आपण क्रेडिट देऊया.
येस, पण अ, एक असं तुझं कॅरेक्टर ना एकदम असं बबली आणि खूप असं एनर्जेटिक आहे.
<laughs>
म्हणजे एकदाच एका सीनला एनर्जी जाते असं वाटतं का?
हे सगळं ना सगळ्या ऑडियन्सच्या आधी सगळ्यात पहिला प्रेक्षक आमचा ही आहे. हिने पाहिलं हे कॅरेक्टर काय आहे. बरं, त्या कॅरेक्टरचं नाव सुखदा आहे आणि तू म्हणाली त्याप्रमाणे अ, सुखी आत्मा आहे ती. <laughs>
खरं तर अ, तू नवीन आहेस या अ, सेटवर आणि अ, आम्ही सगळ्यांशी गप्पा ऑलरेडी मारल्या आहेत आणि सगळ्यांचं बॉन्डिंग आम्हाला माहिती आहे. पण आता नवीन
मग तू मला आता सांग कोण कोण कसं आहे, कारण की मी नवीन आहे, त्यामुळे तू मला त्यांचे सिक्रेट सांगू शकशील.
येस, या सेटवर खूप प्रँक्स होतात हां, आणि खूप मजा मस्ती धमाल सुरू असते.
<laughs>
पण तूही प्रँक करशील असं मला वाटतं.
ओके. हा, म्हणजे ऑन स्क्रीन कॅरेक्टर बघून का ऑफ स्क्रीन बघून काय वाटतं?
दोन्ही मला वाटतं आता.
<laughs>
जितकं आम्ही मयुरीला ओळखतोय तशीच आहे ती पण, हॅपी गो लकी गर्ल. आणि मालिकेतही मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे आणि तो अपकमिंग एपिसोडमध्ये कळेलच. पण तुला कसं विचारण्यात आलं या भूमिकेसाठी आणि काय पॉईंट होता की नाही मी मालिका करते, असा एक कोणता पॉईंट होता?
अ, मी खरं खूप ऑनेस्टली सांगू का, तर आधी मला माझ्याकडे जेव्हा ही मालिका आली तेव्हा मी नकार दिला, कारण मला कळलं नाही नेमकं काय हवं आहे त्यांना. मग त्याच्यानंतर मला मेकर्सने फोन केला आणि सविस्तर सांगितलं की अ, आम्ही तुला डोक्यात ठेवून हे लिहू जर तू होकार दिला तर, which was a very big thing. की मग मा मग it was a selling point for me की ठीक आहे. म्हणजे काय होतं, बऱ्याच वेळा तुम्हाला टेलिव्हिजनवर अ, तुम्ही एखादं पात्र जेव्हा करतात ते लाँग टर्म असतं, सो ते तुम्हाला आवडायला पाहिजे. आणि जर कोणीतरी ते तुमच्यानुसार लिहिणार असेल, तुम्हाला डोक्यात ठेवून तुम्ही होकार दिल्यानंतर जर ते त्या पद्धतीने करणार असतील, it is a huge responsibility and in a way huge appreciation की आपल्यासाठी कोणीतरी ह्या पद्धतीने करू शकतं. आणि मला तो एक्सपेरिमेंट करायचा होता की अ, ठीक आहे, ह्या पद्धतीने जर अप्रोच केलं गेलं तर काय असते ती प्रोसेस, किती एन्जॉयबल असतं ते अ, पात्र रंगवणं. मग
अगदी. पण इथे ना रिझेम्बलन्स थोडासा जब वी मेटमधल्या गीतचा आहे ना, म्हणजे बबली. आणि तुला किती, म्हणजे तू एक स्टडी करताना कशा प्रकारे केली आहेस या भूमिकेसाठी?
मी ऑनेस्टली सांगू, जब वी मेटची गीत हा प्लीज रेफरन्स नका ठेवू डोक्यात. तो ठेवला तर तुम्हाला कोणीच आवडणार नाही. <laughs> मी तर नाहीच नाही, कारण ते एक वेगळं बेंचमार्क आहे आणि तिचं एक तिचा एक वेगळा करिझमा आहे. हां, पण त्या एनर्जीचं एक कॅरेक्टर जिला आयुष्य जगायला आवडतं आणि जी खूप आनंदी आहे, असं कॅरेक्टर मला ऑनेस्टली स्मॉल स्क्रीनवर करायचं होतं. बट अनफॉर्च्युनेटली किंवा फॉर्च्युनेटली माझ्या आधीचे जे दोन्ही टेलिव्हिजन होते त्यात माझी मा माझे दोन्ही पात्र गंभीर होते, सेन्सिबल होते आणि खूप इमोशनल होते आणि त्यामुळे ना मला मेजॉरिटी ऑफ the audience तसंच बघतो. सो अगेन ही मालिका आणि हा हा रोल स्वीकारण्यामागचा एक हेतू हा होता किंवा आनंद हा होता की अरे ह्या पद्धतीत आपल्याला बघतायत. मग ते प्रोग्रामिंग हेड मोनिका मॅम असतील किंवा आमचे क्रिएटिव्ह नरेंद्र असतील, सतीश राजवाडे असतील किंवा आमचे कमर्शियल हेड जे सागर मोरेत, या सगळ्यांशी डिस्कस केल्यानंतर मला असं जाणवलं की हो, म्हणजे मला कोणीतरी या विजन या या विजनमध्ये बघू शकतंय. सो त्याचा एक आनंद होता आणि I really hope की मला जितका आनंद आता मी म्हणते सारखा आनंद आनंद I hope की प्रेक्षकांना पण ते तितकंच आवडेल. सो माझे ऑनेस्टली फिंगर्स क्रॉस्ड आहेत.
अगदी. आणि अभिषेक सोबत काही सीन्स झालेत का अजून? कारण का अभिषेक आणि अ, त्याच्या चाहत्या खूप आहेत टेलिव्हिजनवर. त्याला कमेंट्स कोणत्याही इव्हेंटला गेलं तर सगळे त्याच्या मागे सेल्फीसाठी असतात. सेल त्याच्यासोबत सीन्स वगैरे तुझे झालेत का अजून?
हो, माझे दोन तीन सीन झालेत आणि फार मजा आली आहे मला, कारण मी ते सुद्धा एक स्टडी केला होता हे पात्र स्वीकारण्यापूर्वी की आपण कोणा ऑपोजिट काम करणार आहोत. सो अभिज्ञा भावेसोबत अभिषेकने काम केलेलं आहे आणि तिने मला सांगितलं नाही नाही चांगला मुलगा आहे आणि ॲक्टर पण चांगला आहे, सो तुला काम करायला मजा येईल. सो हां, हा माझा एक स्वार्थ हेतू होता की ज्याच्यासोबत आपले सगळ्यात जास्त सीन्स आहेत तो ॲक्टर कसा आहे. सो आत्तापर्यंत मला काम करण्यात मजा आली आहे. बाकी तो प्रँकस्टर वगैरे हे आता मला नंतर कळेल, हे तुझ्याकडनंच आत्ता कळलंय.
येस. आणि अ, मालिका म्हटल्यावर खूप डेडिकेटेड टाईम द्यावा लागतो आणि मालिका असं माध्यम आहे की खूप वेळ द्यावा लागतो आणि डेली सोप म्हटलं की खूप आपल्याला वेगळं काही असं करता येत नाही. डेडिकेटेड टाईम देऊ शकतो आपण, हे असं तुला कधी वाटलं या मालिकेच्या निमित्ताने? आणि खुलता कळीनंतर मला असं वाटतं की हे कॅरेक्टर इम्पॅक्टफुल आहे तुझं आता मराठीमध्ये.
हो, करेक्ट आहे. मालिका लाँग टर्म असते आणि त्यामुळेच ती एक्झॉस्टिक पण असते. त्यामुळे माझ्यासारखी व्यक्ती ना एका मालिकेनंतर ब्रेक घेतेच घेते. माझ्यात मे बी तो तेवढा स्टॅमिना नाही आहे की मी एकानंतर एक वारंवार तेवढ्या स्ट्रेचची कामं करू शकेन. पण त्यामुळे पण एक आधीचा जो मला ब्रेक मी घेतला तो ह्याच कारणामुळे होता. प्लस ॲक्टर म्हणून तुम्हाला छोट्या छोट्या गो गोष्टी एक्सप्लोअर करायला आवडतात. म्हणजे एखादी वेब सिरीज केली, फिल्म केली, हा मालिकांमध्ये लीड जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला सलग तीन दिवसही सुट्टी मागणं कठीण असतं. आणि कुठलीही फिल्म किंवा वेब सिरीज किंवा काहीही आपण जर आत्ता केलं तर पाच दिवस कमीत कमी सलग लागतात if you are again playing the protagonist there. So म्हणून एक तो ब्रेक मध्ये मध्ये घेत असते की दुसरं काहीतरी एक्सप्लोअर करून घेऊ आपण त्या काळात. आणि आता हो कमिट केलं आहे, <laughs> त्यामुळे I hope की I hope की ही जर्नी मजेशीर असेल.
आणि सुखदा खरंच अ, सगळ्यांना आवडणार आहे, कारण का मलाच आता ऑफ कॅमेरा बघताना खूप आवडली आहे, प्रेक्षकांनाही फॉर शुअर आवडेल. तर जसं की खूप
ही आमची पहिली प्रतिक्रिया. <laughs>
thank you so much Mayuri, आणि या नवीन मालिकेत नवीन जर्नी सुरू होते त्यासाठी प्रेक्षकांना काय अपील करशील?
प्रेक्षकां प्रेक्षकांना काय अपील करू, ते नेहमीच खूप प्रेम देतात मला आणि टेलिव्हिजनवर तर नेहमीच खूप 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 प्रेम दिलं आहे त्यांनी मला. त्यामुळे मला ऑनेस्टली मला ॲडेड रिस्पॉन्सिबिलिटी वाटते की तुम्ही इतकं प्रेम प्रत्येक पात्राला दिलं आहे माझ्या, त्यामुळे मी हे पात्र खूप मन लावून रंगवते, कारण मला माहिती आहे मी मला माहिती आहे तुमचं प्रेम तर मिळणारच आहे, पण आजवर तुम्ही जे प्रेम केलं ना त्या त्या तो तो रिस्पेक्ट मला कायम ठेवायचा आहे. So again thank you so much. आणि हो, मला फीडबॅक द्या, मला कळवा, स्पेशली पहिल्या आठवड्यात, कारण मी खूप एक्सायटेड आहे आणि नर्वसही तितकीच आहे.
Thank you so much Mayuri, all the very best तुला या मालिकेसाठी.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you.